महिनाभरापूर्वी पत्नीचा मृत्यू झाला, वर्षभरापूर्वी वडिलांचा मृत्यू झाला आणि आता पूरानं कपाशी, उसाची सगळी शेती वाहून गेली आहे.
तरंगताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
आता आत्महत्या करू की काय करू असा टाहो शेतकऱ्यानं फोडलाय.
ही सगळी झाडं आहेत आणि हातात आलेलं पीक जे आहे ते पूर्ण वाया गेलेलं आहे.
शेती नीट कसण्यासाठी Pradeep Rautmare यांनी व्याजानं पैसे घेतले.
आपल्याबरोबर शेतकरी आहेत, या ठिकाणचे काही युवक आहेत, त्यांची सगळी शेती आहे.
बँकेचं कर्ज होतं, खाजगी सावकाराचं तीन टक्के व्याज घेतलेलंही कर्ज होतं. हे सगळं आता कसं फेडायचं असा प्रश्न ते विचारतायत. सरकारची मदत ही फक्त नावापुरतीच आहे असंही त्यांनी म्हटलंय.
आणतोय पावसाने नुकसान झालंय संपूर्ण. माझी शेती खरडून गेली, बारा एकर मोटर वाहून गेली, पाईपलाईन संपूर्ण वाहून गेले. तुमच्या तुटपुंज्या मदतीने मला काही होऊ शकत नाही. एक तर शेतकऱ्याला कोणी मुली सुद्धा देत नाही, एवढी बिकट परिस्थिती शेतकरी. माझं घर दार संपूर्ण पडून गेले शेतात, काय करणार मी सांगा ना यासाठी. आणि तुमच्या तुटपुंजीमध्ये काही होऊ शकत नाही, यासाठी मला कर्ज मुक्ती पाहिजे. माझ्या शासनाकडे चार लाख रुपये कर्ज आहे माझ्या बँकेत, माझा तगादा बँकेत, बँकेमध्ये व्याज भरा, कर्ज भरा, कुठून कर्ज भरा सांगा ना. आत्महत्याशिवाय शेतकऱ्याशिवाय काही सुद्धा पर्याय नाही माझ्याकडं. आता संपूर्ण शेत माझं वाहून गेले, इथं संपूर्ण वडे पडे. हे हे क्षेत्र नीट करणं सुद्धा माझ्या शक्य होऊ शकत नाही. जिंदगीभर संपूर्ण माझं वाटोळ होऊन गेले सध्या. आता माझ्या तुटपुंजीमध्ये तुमचं काही होऊ शकत नाही. महाराष्ट्र सरकार माझी माझी एकट्याची अवस्था संपूर्ण महाराष्ट्राची काय अवस्था जे घरं वाहून गेले सगळ्यांची काय अवस्था आहे, माझ्या एकट्याच्या मदतीसाठी होऊ शकत नाही. सरकार सरकार सगळ्यासाठी मदत जाहीर करा. माझ्या एकट्याची माझ्या एकट्याची काही सुद्धा होऊ शकत नाही. माझ्या संपूर्ण मराठवाड्यासाठी संपूर्ण मराठवाड्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करा आणि संपूर्ण कर्जमाफी करा, हे माझ्या सरकारसाठी विनंती. जेवढी शेतकऱ्यासाठी माझी एवढीच मागणी आहे.
तर याच Pradeep Rautmareंसोबत बातचीत केली आहे, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
पांढरं सोनं म्हटलं जातं, मात्र हे पांढरं सोनं आता शेतामध्ये सडताना आपल्याला पाहायला मिळतंय, पूर्ण खराब झालेलं आहे. अ, काही दिवसामध्ये म्हणजे पुढील पंधरा ते वीस दिवसामध्ये हा कापूस जो आहे तो काढणीसाठी अ, आलेला होता, मात्र पावसाने मोठं नुकसान जे आहे ते शेतकऱ्याचं केलेलं आहे. आता कुर्ल्यातील आपण एका शेतामध्ये आहोत, अजूनही शेतामध्ये पाणी आहे आणि अ, कापूस जो आहे तो पूर्ण पाण्यावरती तरंगताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही सगळी झाडं आहेत आणि हातात आलेलं पीक जे आहे ते पूर्ण वाया गेलेलं आहे. आपल्याबरोबर शेतकरी आहेत.
सरकार म्हणतं मदत करू, पण यासाठी काही होणार नाही सर. आमची इतकं नुकसान झालं की इथं खूप नुकसान झाले. इथं दहा हजार रुपये नुकसान माझं काहीच होऊ शकत नाही. इथं आत्महत्या करायची वेळ आले. सरकार म्हणतं फक्त आत्महत्या करा, सर सरकार वीस प्यायला सुद्धा पैसे नाही तिथं आत्महत्या करायची वेळ आले आमच्यासाठी. काय करणार? इथं लाखो रुपये खर्च करून आज याच्या जीवावर आम्ही जगत होतो. इथं मा संपूर्ण सोन्याची माती होऊन गेली. सरकार काय करणार यासाठी? आम्ही तुमच्या दहा हजारच्या बद्दल काय करायचं आम्हाला? तुमच्या दहा हजार रुपये काही सुद्धा होऊ शकत नाही सर.
अ, हेक्टरी मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे, त्या मदतीत शेतकऱ्यांचं कुठलाच खर्च जो आहे तो निघत नाहीये. कॅमेरामन किरण काजळसह सागर Saam T V, Kurla.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.